नमस्कार मित्रांनो, धार्मिक अल्पसंख्याक संस्थेची जाहिरात आलेली आहे. या संस्थेवर 100% अनुदानित आणि 20% अनुदानित तत्वावर शिक्षक भरती होणार आहे. या जाहिरातीविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर जाहिरात अशी आहे. ग्रामविकास शिक्षण संस्था लोहारा, बौद्ध धार्मिक अल्पसंख्याक, सिद्धार्थ उच्च माध्यमिक विद्यालय डबकी, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया यांच्या 20% अनुदानित उच्च माध्यमिक विज्ञान शाखेमध्ये खालील पदे भरायची आहेत. पहिल्या पदाचे नाव आहे रसायनशास्त्र. यासाठी एकूण एक पदसंख्या रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MSc B.Ed, माध्यम आहे इंग्रजी, वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार, पद रिक्त होण्याचे कारण नवीन पद भरती. दुसरे पद आहे गणित विषयासाठी. यासाठी एकूण एक पदसंख्या रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MSc B.Ed, माध्यम आहे इंग्रजी, वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार आणि पद रिक्त होण्याचे कारण नवीन पद भरती. तिसरे पद आहे इंग्रजी आणि मराठीसाठी. यासाठी एकूण एक पदसंख्या रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA B.Ed, दोन विषयात, माध्यम आहे मराठी आणि इंग्रजी, वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार आणि पद रिक्त होण्याचे कारण नवीन पद भरती. चौथे पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक. यासाठी एकूण एक पदसंख्या रिक्त आहे. या पदाकरिता लागणारी शैक्षणिक पात्रता 12वी सायन्स, माध्यम आहे इंग्रजी HSC, MS CIT, Marathi व इंग्रजी टायपिंग पास असल्यास प्राधान्य दिले जाईल. या पदासाठी शासकीय नियमानुसार वेतन श्रेणी राहणार आहे आणि पद रिक्त होण्याचे कारण नवीन पद भरती. याच संस्थेमध्ये 100% अनुदानित माध्यमिक विभागासाठी एक पद रिक्त आहे. पदाचे नाव आहे प्रयोगशाळा परिचर सहाय्यक माध्यमिक विभाग. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC विज्ञान, माध्यम आहे इंग्रजी, MS CIT, Marathi व इंग्रजी टायपिंग पास असल्यास प्राधान्य दिले जाईल. या पदासाठी शासकीय नियमानुसार वेतन श्रेणी राहणार आहे आणि हे पद रिक्त होण्याचे कारण स्वेच्छा निवृत्तीमुळे. तर उमेदवारांनी 20% अंशतः अनुदानित उच्च माध्यमिक विज्ञान शाखेतील प्रयोगशाळा सहाय्यक व उच्च माध्यमिक शिक्षक पदाच्या मुलाखती व 100% अनुदानित मुलाखत दिनांक 7/12/2024 रोजी शनिवारला वेळ सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत होईल. उमेदवारांचे अर्ज व मूळ कागदपत्रांसह छायांकित प्रतीसह सिद्धार्थ हायस्कूल संलग्न कनिष्ठ कला व विज्ञान महाविद्यालय डबकी, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. तर अशा प्रकारे आपण संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जोडण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.